नमस्कार. आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज पोळा आहे. सर्व शेतकरी बांधवांना पोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. शेतकऱ्याचा मेन सण, पण बैल नसल्यामुळे साजरा होत नाही का, बैल ट्रॅक्टर सजावता येणार नाही आता. आणि आज अ, आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला. आज टमाट्याचाही पोळाच झाला आहे. कालच्यापेक्षाही बाजार डाऊन आहे. तर आपण जाणून घेऊ नेमक्या काय बाजार आहे शेतकरी बांधवांकडून. कुठले हो मामा? काय परिस्थिती आहे? माऊली काय माऊली काय मागत आहे हो?
साडेचारशे पाचशे रुपये.
पाचशेच्या आत डायरेक्ट दोन दिवसात टमाटर डायरेक्ट रिम निम्म्यावर आला आहे. व्यापारी कोण येईल व्यापारी?
बाळू मामा.
हा, बोला ना.
अचानक डाऊन होण्याचं कारण?
अचानक डाऊन व्हायचं का कारण असं झालंय आता, चारही बाजूला ब- टमाटा वाढलाय आता.
हां. अच्छा.
त्याच्यामुळे मार्केटची आवक वाढल्यामुळे बाजार लगेच स्थिर झाली. ते आज पोळ्याचा सण असल्यामुळे थोडीशी गडबड आहे थोडी आज.
असं. हा बरोबर.
आता उद्या काय होईल त्याच्यावर अवलंबून आहे.
त्याच्यावर खरी मार्केट कळेल.
उद्याची आवक काय आहे त्याच्यावर मार्केट उद्या अवलंबून आहे उद्याच्या मार्केटवर.
बरोबर. पण गरमाट वातावरण सगळीकडे टमाटा पिकलाय.
थोडंसं वातावरण आहे गरमाट, हा मार वातावरण गरमाट वाढल्यामुळे थोडंसं आवक वाढली.
बरोबर. तुम्ही लय हसत आहे. तुम्ही काय भाव दिली? <laughs> काय भाव दिली?
सांगा काय बोल, सांगा ना. नाही का?
नाही का? ओके.
आज सरासरी चार साडेचार
आता बाई याला साडेचारशे मागत आहे, त्यांना पाचशे लावून धरले.
गेले सुरुवातीला.
हा, पाचशेची डायरेक्ट पावतीची यांच्याकडे.
पहिले स्टार्टिंगला गेले ना पाचशे.
मातृछाया काका गोल्ड, उद्धव सांगळे. ओके. कुठले सांगळे?
नायगाव.
नायगावकर. काल काय भाव दिले? काल नव्हते.
पहिला दिवस आज.
पहिलाच दिवस आहे आज. लक्की आकड्याने गेली तुमची पाचशे. पाचशे घे ना म्हणजे.
आमच्या अगोदर एक पाचशे एकतीस जाईल.
हा, ते एखादा अर्ध वक्कल पहिल्यांदी, पण आता पाचशे घे ना ना.
पाचशे गेला.
लोक व्यापारी बसलाचे शेतकऱ्याच्या टाळवरच लोणी खायला तरी हसत आहे पान. तुम्हाला नाही म्हणलं माझ्याकडे आणायचं ना.
अरे तुम्ही फक्त
कितवा खुडा
किती झाला या दिलाय का?
द्यायचा आहे?
अ बबलू शिंदे कुठे गेला तू? चालू करू, थांब.
काय रे, का बरं झाले की नाही चालू? सगळं मीडियम आहे, दोन नंबर आहे का? शेवटचा घोडा. हा हा ओके. कळवण कळ का हो, लईच बाजार पाहिले सोनवणी बंधू का हो?
हॅलो.
नमस्कार नमस्कार. काय बाजार आहे?
बाजार आहे साडेचार चार.
हॅलो, एकशे वीस ला चार रुपयाने घेईल आम्ही. तुम्ही वाढवा ना काही. या रोजीवर चार रुपयाने घेले चार, पण तुला काय आले आले चारच बोललो ना, पण जाऊ दे, आले किरकोळ वाले.
दर भाव तुलाच जाणार है, क्या अभी देंगे बाद में कम में जाएगा.
नहीं, अभी नहीं देंगे तो बाद में कम में जाएंगे तेरे पास.
नाही म्हणताय का? अहो, चार रुपये लय झाले शेठ.
चार रुपये लय झाले.
झाले लेवल असं.
हा, लेवल मला वाटलं लय झाले.
साडेचार.
म्हणलं त्यांना न्यावं का नाही चार रुपये.
साडेचार लावले.
हा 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 नाही, त्याच्याबद्दल काहीच नाही. मला वाटलं तुम्ही असं म्हणले का चार रुपये लई झाले, म्हणलं मग न्यावा त्या का नाही त्यांना. पण तशी त्यांना गाडी आणली चारशे रुपये पैसे निघाला काय गंध आला.
हा मग.
हा. दोन दिवसात डायरेक्ट अर्ध्यावर अर्धी बाजार झाली डायरेक्ट.
वाईट परिस्थिती, दोन दिवसात डायरेक्ट अर्धीच्या खाली आली.
हा ना.
आता तर घेऊच नाही राहिली.
आवक अं, माल निघायला लागले बरेच असं मला अंदाज हा ना? बरेच लोकांचे माल चालू झाले.
हो.
चला, या वाईट आहे अपेक्षा भंग.
लेट आले तुम्ही आज.
राम राम.
राम राम.
क्या बाजार थे आज के?
बाजार चार सौ, साढ़े तीन सौ से लेके चार सौ, सवा चार सौ.
साढ़े चार भी नहीं?
वैसे तो पाँच सौ भी, भी गया अब कल, कोई बात नहीं.
एका दादा.
तो वो मॉल वाले लिए होंगे.
हाँ, मॉल वाले बीस अट्ठे चालीस.
अच्छा अच्छा.
बाकी हल्के फुल्के माल अढ़ाई सौ, तीन सौ.
तो लोडर का ब- बाजार साढ़े चार सौ के अंदर है.
हाँ, चार, सवा चार, साढ़े चार.
ठीक है, ठीक है. अभी यही चलेगी कि और डाउन होगा?
और क्या भरोसा भाऊ, कल साढ़े पाँच सौ था, आज ये हो गया.
बराबर बराबर.
कुछ बोल नहीं सकते.
आधा हो गया है दो दिन में.
बहुत पैसे जाएंगे.
ठीक है, ठीक है. आपके? हाँ.
हमारे क्या व्यापारी के, हम भी व्यापारी के हैं, सबके जाएंगे ना.
हाँ, बराबर. हाँ हाँ हाँ, ठीक है.
पाचशे अकरा रुपये.
दिला का? वीस अठ्ठेचाळीस आहे का?
वीस चाळीस.
ओके.
मीडियम साईज आहे.
हा हा हा. नाही नाही, बऱ्याच आर्यमान सुरू झाल्या आणि आर्यमानने खूप माल पक धरले, त्याच्यामुळे आता बाजार माल तरी वाटतं पाचशेच्या आसपास चालायला पाहिजे. ओके, चला, धन्यवाद गणदादा. ओके, कुठले?
पांगरी, पांगरी.
वावी पांगरी. ओके.